आत्ताची युवा पिढी कोणत्या गोष्टीवरून डिप्रेशनमध्ये जाईल काही सांगता येत नाही. या पिढीच्या मनात नेमकं काय सुरू असतं हे पालकांना समजेपर्यंत मुलांनी टोकाचं पाऊल उचललेलं असतं. असाच एक प्रकार वाराणसी येथे घडला आहे. 20 वर्षांच्या तरुणीने टोकाचं पाऊल उचललं आहे. श्रेया सिंग असं या तरुणीचं नाव आहे. केस गळती मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे ही तरुणी तणावात राहत होती. अनेक घरगुती उपाय केले, तसेच अनेक डॉक्टरांची औषधे देखील घेतली, पण श्रेया सिंगचा प्रश्न काही सुटला नाही. मुलीने ही परिस्थिती इतकी गांभीर्याने घेतल्याचे कुटुंबियांच्या लक्षात आले नाही आणि ह्यामध्ये तिने जीवन संपवलं. लहान भावाने श्रेयाला त्या अवस्थेत पाहिलं. पोलिसांनी सांगितलं की श्रेया सिंग ही मूळची चितबाराव बालिया येथील रहिवासी असून ती वाराणसीतील लालपुरा येथील प्रज्ञापुरी कॉलनीमध्ये राहत होती. शुक्रवारी श्रेया घरी एकटीच होती. लहान भाऊ काही कामानिमित्त बाहेर गेला होता. तो परत आला तेव्हा त्याला बाहेरचा मुख्य दरवाजा उघडा असल्याचे दिसले. आत गेल्यावर लहान भावाने खिडकीतून पाहिले की श्रेया पंख्याला लटकलेली होती आणि आतील दरवाजा बंद होता. केस गळायचे काही थांबले नाहीत. श्रेयाचे वडील आणि नातेवाईकांनी सांगितलं की श्रेया गेल्या 1 वर्षांपासून डोक्यावरील केस विरळ होऊन टक्कल पडत असल्यामुळे हैराण होती. या प्रश्नामुळे ती तणावात देखील होती. आम्ही अनेक डॉक्टर केले पण काहीच उपयोग झाला नाही. श्रेयाचे वडील धनोज सिंग हे गुटखा कंपनीत कामाला होते. श्रेयाने 25 तारखेला नोकरी बदलली होती. स्थानिक मॉल शॉपमध्ये फ्लॉवर मॅनेजर म्हणून काम करायला सुरुवात केली. श्रेयासोबत काम करणाऱ्या लोकांनी असेही सांगितले की श्रेयाला तिच्या गळणाऱ्या केसांची काळजी वाटत होती. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.